काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचा वर्धापन दिन त्या दिवशी येतो. बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिरामध्ये आम्हाला प्रवेश द्या, आम्ही सुद्धा हिंदू आहोत आणि आम्हाला प्रवेश का नाकारला जातो, म्हणून तिथं बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि दादासाहेब गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये तो सत्याग्रह झाला होता आणि तो 1930 मध्ये झाला होता.
30 ते 35, 30 ते 35, 1930 ते 1935.
30 ते 35 तो सत्याग्रह.
35ला घोषणा झाली युद्धाची.
तर 1930 मध्ये हा सत्याग्रह झाला होता आणि तर तो झाला होता. तर त्या निमित्ताने आम्ही नाशिकचं एक गोल्फ क्लब मैदान मोठं आहे, त्या ठिकाणी एक बौद्ध धम्म परिषद ठेवलेली आहे. भारतामध्ये शांती, मनामध्ये शांती, गावामध्ये शांती, तालुक्यात शांती, जिल्ह्यात शांती, राज्यात शांती आणि देशात शांती आणि विश्व शांती.